नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ethicsच्या काही संकल्पना ज्या आहेत त्या आपण एका लोककथेतून तिथे आपण समजून घेणार आहोत. आता ही जी लोककथा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आयडिया आलाच असेल की ही लोककथा रामायणाशी निगडीत आहे आणि याचा उल्लेख तुम्हाला कोणत्याही पौराणिक कथेमध्ये तिथे मिळणार नाही किंवा कोणत्याही टी व्ही सिरीजमध्ये तुम्ही हे बघितलेलं देखील नसू शकतं. आता ही जी लोककथा आहे विद्यार्थी मित्रांनो, ही रामायणाच्या शेवटल्या प्रसंगासोबत तिथे जोडलेली आहे. आता शेवटला प्रसंग कोणता, तर तुम्हाला माहित असेल की रामायणाचं युद्ध झालं. युद्ध जे झालं त्या युद्धामध्ये भगवान राम यांनी रावणाला तिथे हरवलं आणि जेव्हा रावणाला हरव हरवल्यानंतर रावण तिथे मृत्यूशय्येवर पडलेला होता आणि शेवटल्या घटिका मोजत होता तेव्हाचा हा संवाद आहे. आता हा संवाद जो आहे हा एकीकडे राम आणि लक्ष्मण आणि दुसरीकडे रावण जो शेवटल्या आपल्या ज्या घटिका असतो त्या मोजून राहिलाय. तर अशा परिस्थितीत भगवान राम लक्ष्मणाला आदेश देतात की हे लक्ष्मण, तू रावणाकडे जावं आणि रावणाकडून प्रशासन कशा पद्धतीनं सांभाळलं पाहिजे याचं मार्गदर्शन घ्यावं, असा उपदेश भगवान राम लक्ष्मणाला करतात. तर ऑब्वियस आहे, लक्ष्मण देखील तिथे म्हणतो की आताच आपण युद्ध केलं आणि युद्धामध्ये आपण त्याला हरवलेलं आहे, अशा परिस्थितीत या क्रूर माणसाकडनं किंवा या राक्षसी प्रवृत्तीच्या माणसांकडनं तुम्ही मला म्हणत आहेत की काय ज्ञान अर्जित करायला त्याच्याकडे जाऊ. तर तेव्हा भगवान राम म्हणतात की तू जा, कारण तो उत्तम प्रशासक राहिलेला आहे. म्हणजे रावण हा जो होता हा उत्तम प्रशासक होता आणि खूप मोठा विद्वान होता आणि भगवान शंकराचा मोठा भक्त देखील राहिलेला होता. तर अशा परिस्थितीत शेवटी लक्ष्मण रावणाकडे जातात. तर रावणाकडे जेव्हा जातात तर रावण लेटलेला असतो मृत्यूशय्येवर आणि त्याच्या डोक्याजवळ जाऊन त्याच्या बाजूला उभे राहतात आणि त्याला म्हणतात, हे राजन, मला प्रभू श्रीराम यांनी तुमच्याकडे पाठवलेलं आहे परामर्श घ्यायला, म्हणजे तुमचा विचार जाणून घ्यायला की प्रशासन योग्य पद्धतीनं कसं केलं पाहिजे. तर जेव्हा लक्ष्मण रावणाला म्हणतो तर रावण तिथे डोळे उघडून लक्ष्मणाकडे बघतो आणि परत काही न बोलता डोळे मिटवून देतो. तर अशा परिस्थितीत लक्ष्मण परत वापस येतात रामाकडे आणि म्हणतात की मी तुम्हाला आधीच म्हटलेलं होतं की हा अहंकारी माणूस आहे, क्रूर माणूस आहे, हा काही नॉलेज देणार नाही मला किंवा ज्ञान देणार नाही. तर अशा परिस्थितीत प्रभू श्रीराम पहिले लक्ष्मणाला विचारतात की हे लक्ष्मण, तू जेव्हा रावणाकडे गेला तर तेव्हा तू उभा कुठे होता? तर लक्ष्मण म्हणतो की मी त्याच्या बाजूला उभा होतो, त्याच्या डोक्याजवळ, की जेणेकरून त्याला आवाज माझा गेला पाहिजे. तर प्रभू श्रीराम लक्ष्मणाला उद्देशून म्हणतात की हे लक्ष्मण, तू इथेच चुकला. जेव्हा मी तुला रावणाकडे पाठवलं होतं तर तेव्हा तू एक शिष्य गुरुकडे ज्या पद्धतीनं जातो त्या पद्धतीनं तू याचना करायला पाहिजे होती, म्हणजे तू त्याच्या पायाजवळ उभं राहायला पाहिजे होतं आणि तू ते केलं नाही. तर लक्ष्मण तिथे प्रभू श्रीराम यांना बोलतात की तो माझा गुरु थोडी आहे बा. तर तेव्हा प्रभू श्रीराम लक्ष्मणाला म्हणतात की लक्ष्मण, तो तुझा गुरु न गुरु जरी नसला तरी त्याच्याकडे जे असलेलं ज्ञान आहे ते ज्ञान फार महत्वाचं आहे आणि ज्ञान हे सदा सवि सर्वदा पवित्र असतं आणि त्या ज्ञानासाठी तुझ तुझ्यामध्ये नम्रता असणं फार आवश्यक. तर तेव्हा प्रभू श्रीराम लक्ष्मणाला म्हणतात की चल मी येतो तुझ्यासमोर आणि आपण पण दोघेही जण रावणाला याचना करू की त्याच्याकडे जे काही नॉलेज आहे ते तो ते तू आम्हाला दे म्हणून. तर तेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण दोघेही रावणाकडे जातात, त्याच्या पायाजवळ उभे राहतात आणि हात जोडून त्याला विनंती करतात की हे राजन, तुझ्याकडे तू एक उत्तम प्रशासक राहिला आहे, ठीक आहे, आणि तू खूप मोठा राजा होता, तर अशा परिस्थितीत तू आम्हाला मार्गदर्शन कर की राज्य कशा पद्धतीनं सांभाळलं पाहिजे किंवा शासन कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि योग्य आणि अयोग्य यामधला भेद भेदाभेद कसा ओळखला पाहिजे. तर हे प्रभू श्रीराम रावणाला उद्देशून हे भाषण करतात. तर तेव्हा रावण डोळे उघडतो आणि बोलायला लागतो. तर तेव्हा रावण प्रभू श्रीरामांना म्हणतो की प्रभू श्रीराम, मी माझं अख्खं आयुष्य अंधार अंधकारमय परिस्थितीत घालवलेलं आहे आणि मी कधीच माझ्या जीवनात ओळखू शकलो नाही की योग्य आणि अयोग्य काय यामधला भेदाभेद मला कधी समजलाच नाही आणि त्यामुळे माझी ही परिस्थिती झालेली आहे. तर मी तुम्हाला काय मार्गदर्शन करू शकतो? तर तेव्हा प्रभू श्रीराम रावणाला उद्देशून म्हणतात की हे राजन, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्ही माझ्यापेक्षा चांगले उत्तम प्रशासक राहिलेले आहात आणि तुम्ही एवढ्या मोठ्याचं राज्याचं नेतृत्व तुम्ही केलेलं आहे आणि तुमच्याकडे निश्चितच खूप चांगल्या गोष्टी मला सांगायला आहेत, त्या तुम्ही त्या संदर्भात मला मार्गदर्शन करावं. तर शेवटी मग रावण तिथे मार्गदर्शन करायला सुरू करतो आणि रावण सर्वात पहिले ते सांगतो की एका राजाने प्रशासन करताना प्रेम, परोपकाराची भावना त्याच्यामध्ये सदैव असणं फार आवश्यक आहे. आणि त्यामध्ये तो हे सांगतो की जेव्हाही सत्कर्म करायची संधी कोणत्या राजाला येत असेल तर ती सत्कर्म करायची संधी त्यांनी लवकरात लवकर चांगलं काम करावं, त्यांनी त्याच्यासाठी वेळ दवडू नये. ठीक आहे. आणि त्यासोबतच उचित आणि अनुचित यामधला भेदाभेद संदर्भात सांगताना त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं की जेव्हा शूर्पणखा रावणाकडे रडत रडत आली तर रावणाने दुसरा तिसरा कोणताही विचार न करता प्रतिशोध घे कसा घ्यायचा यावरच त्यांनी तिथे इम्प्लिमेंटेशन केलं आणि त्याच भावनेतून सीतेचं अपहरण झालं. तर रावणाने तेच म्हटलं की जर एका उत्तम प्रशासकांना जो क्रोध असतो, जो अहंकार असतो, जो राग असतो किंवा जी आपल्याकडे मध्ये इच्छा असते प्रतिशोध घ्यायची, ती इच्छा आप-, आपल्याला दाबता आली पाहिजे आणि विवेकबुद्धीनं आपण काम केलं पाहिजे. म्हणजे किती मोठा बोध हा रावणाने मरता मरता राम आणि लक्ष्मण या दोघांना दिला. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी कथा होती या कथेतून नैतिकतेच्या संदर्भात कोणत्या अशा महत्त्वपूर्ण संकल्पना आहे की ज्या आपण तिथून समजू शकतो, तर वन बाय वन आपण बघूया. आता याच्यामध्ये पहिला जो नैतिक मुद्दा तिथं आहे विद्यार्थी मित्रांनो, या लोककथेमधून जो आपल्याला शिकायला मिळतो तो आहे ज्ञान आणि नैतिकतेचा समेट. एकीकडे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना मी सांगितलेलं आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की रावण हा जो होता खूप विद्वान पंडित होता, शंकराचा मोठा भक्त राहिला होता आणि उत्तम प्रशासक होता. ठीक आहे. तर म्हणजे काय, तर त्याच्याकडे विद्या होती, पण काय धर्माच्या बाबतीत जर आपण बघितलं तर त्याचं आचरण कसं होतं, अधर्मी होतं. ठीक आहे. तर म्हणजे काय शिकवण काय मिळते विद्यार्थी मित्रांनो, तर नीतिमान कृतीशिवाय ज्ञान आत्मनाशाकडे नेते. म्हणजे महत्वाचं काय, फक्त ज्ञान असून फायदा नाही, ज्ञान ज्ञानासोबत काय पाहिजे तर नीतिमान कृती देखील आवश्यक आहे, तेव्हाच त्या ज्ञानाचा सदु सदुपयोग होतो.
ठीक आहे, तर ही पहिला नैतिक संकल्पना आपल्याला या लोककथेतून कळायला मिळते. दुसरी संकल्पना कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बुद्धीच्या समोर नम्रता. फार मोठा संदेश या लोककथेतून समाजाला तिथे दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर काय, तर मी जसं सांगितलं की आपल्याला जेव्हाही यश मिळतं तर यश मिळालं तर आपण कसं अहंकारी होऊन जातो, गर्विष्ठ होऊन जातो. ठीक आहे, आणि आपण जर अपयशी झालो तर आपला एकदम चेहरा पडून जातो. पण या स्पेसिफिक प्रसंगातून आपल्याला काय बघायला मिळतं की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे युद्ध जिंकलेले होते आणि प्रभू श्रीरामांनी म्हटलंच तर लक्ष्मणाला की चला आता फटाके फोडूया, मजा करूया. ठीक आहे, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी म्हटलं की नाही, याही प्रसंगात आपण रावण जो आहे, जो आपला शत्रू होता, त्याच्याकडे जे असलेलं ज्ञान आहे ते ज्ञान कसं आपण अर्जित करू शकतो त्यावर त्यांनी फोकस केला. आणि म्हणून त्यांनी उद्देश करताना लक्ष्मणाला म्हटलं की ज्ञान हे सदा सर्वदा पवित्र असते आणि ज्ञानाचा तिरस्कार माणसानं कधीही करू नये. मग हे ज्ञान जे आहे ते अधर्मी माणसाकडून येऊ किंवा धर्मीय माणसाकडून येऊ. तर यामध्ये तुम्हाला काय की खऱ्या शिक्षणासाठी नम्रता आणि योग्य वर्तन आवश्यक असते. योग्य वर्तन कसं विद्यार्थी मित्रांनो, तर प्रभू श्रीराम पहिले जेव्हा लक्ष्मण गेले रावणाकडे तर तो रावणाच्या बाजूला उभे राहिले, पण परत दुसऱ्यांदा जेव्हा दोघेही जण गेले तेव्हा ते एक शिष्य म्हणून गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहिले आणि एक याचक म्हणून तिथं याचना केली रावणाला की हे राजन, तुझ्याकडे असलेलं जे योग्य ज्ञान आहे ते ज्ञान आम्हाला दे. म्हणजे योग्य वर्तन फार आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला शिक्षा किंवा ज्ञान घ्यायचं असेल तर. ठीक आहे, तर हे दुसरा बोध. तिसरा बोध कोणता आहे, तर तिसरा बोध आहे विद्यार्थी मित्रांनो पापमुक्त करणे आणि अंतिम शिकवण. आता रावण हा जो आहे हा त्याच्या अंतिम घटिका मोजत होता आणि तुम्हा सगळ्यांना माहित आहे की जेव्हाही व्यक्ती अंतिम घटिका मोजत असतो तेव्हा तो जे काही बोलतो ते सत्य बोलतो. आणि या स्पेसिफिक प्रसंगातून रावणाने जो काही उपदेश लक्ष्मण आणि राम यांना केला आहे तर त्याच्या मागचा त्याचा उद्देश काय होता, पापांचा प्रायश्चित्त करणं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो राक्षस राजाकडूनही शिकवण्याची ही कृती नैतिक कल्पना मांडते की अगदी शेवटच्या क्षणी सर्वात दोषपूर्ण व्यक्तीमधूनही ज्ञान बाहेर पडू शकते. फार मोठा संदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर चौथं जी नैतिक गोष्ट जी आपल्याला या स्पेसिफिक स्टोरीवरून कळायला मिळते ती आहे राजधर्म, म्हणजे शासकाचे कर्तव्य काय आहेत. आणि शासकाचे कर्तव्य काय आहेत, तर मी या राजधर्माला घेऊन तुम्हाला एक स्टोरी सांगू इच्छितो. आधुनिक भारतामध्ये भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांचा उल्लेख इथे करावासा मला वाटतोय की जेव्हा गुजरात दंगल झाली होती आणि गुजरात दंगलीनंतर जेव्हा प्रधानमंत्री तिथे गेलेले तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी राजधर्म हा शब्दाचा तिथे उल्लेख केला होता आणि त्यांनी या राजधर्माचा अर्थ सांगितला होता की राजासाठी त्याची प्रजा जी आहे कोणत्याही धर्माची असू द्या, जातीची असू द्या, वंशाची असू द्या, सगळी प्रजा एक समान असते आणि राजांनी सगळ्यांना इक्वल ट्रीटमेंट देणं आवश्यक असते. हा शब्द राजधर्माचा स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी तिथे सांगितलेला विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे राजधर्म म्हणजे काय, तर राजाचे कार्य म्हणजे आजच्या भाषेमध्ये बोलायला गेलं तर शासकाचे कार्य. तर रावणाच्या बाबतीत काय झालं, तर रावणाने स्वतःचा अहंकार, स्वतःच्या लोभापायी त्यांनी अख्खं आपलं राज्य बुडवलं आणि आपलं कुटुंब सुद्धा गमावलं. म्हणजे काय, तर राजांनी काय केलं पाहिजे, राजांनी शासन करताना राजधर्माचं पालन करणं फार आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर शेवटला संदेश, शेवटला संदेश काय मिळतो याच्यातून, की शत्रुत्वाची पर्वा न करता गुरु शिक्षक यांचा आदर करणे महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे जर आपण बघायला गेलं तर लक्ष्मणाला जेव्हा पहिल्यांदा रामाने सांगितलं की जा रावणाकडून नॉलेज घे किंवा ज्ञान आत्मसात कर, तेव्हा लक्ष्मणालाही प्रश्न पडला की यार हा माझा गुरु कसा असू शकतो किंवा हा तर एक राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे. तेव्हा रामाने काय उपदेश केला लक्ष्मणाला की लक्ष्मण, ज्ञान हे सदा सर्वदा पवित्र असते आणि ज्ञानाचा तिरस्कार माणसानं कधीही करू नये. म्हणजे ज्ञानाचा त्याच्या उगमस्थानाशी आदर करणे, जरी तो उगम आपला सर्वात मोठा शत्रू असला तरी. आता इथे ज्ञानाचा उगम कोण होता, तर ज्ञानाचा उगम स्वतः रावण होता आणि रावण हा क्रूर प्रवृत्तीचा होता, राक्षसी प्रवृत्तीचा होता, अधर्मी माणूस होता. पण तरी काय, तर त्याला तुम्ही नमस्कार नाही केला, तुम्ही नमस्कार कोणाला केला, तर तुम्ही नमस्कार केला त्याच्याकडे असलेल्या ज्ञानाला. हे फार महत्वाचं शिकवण ही लोककथा इथे आपल्याला देऊन पाहते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपण इथे ethics या विषयाला धरून सामोरे जाणार आहोत आणि दीपक सर तुमच्यासाठी ethics इथे सोप्यातल्या सोप्या भाषेत इथे घेऊन येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी आपला bridgecourse जो आहे तो चोवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे आणि तुम्हाला जर या bridgecourse संदर्भात तर माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि फक्त माफक दरात पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये हा कोर्स इथे आम्ही अवेलेबल करून देतो विद्यार्थी मित्रांनो. तर लवकरात लवकर या विशेष सवलतीचा तिथे तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.